नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भारतीय संस्कृतीमध्ये लग्नामध्ये महिलेला मंगळसूत्र आणि जोडवे घातले जातात. सौभाग्याचा दागिन्यामध्ये मंगळसूत्र आणि जोडवे खूपच महत्त्वाचे आहेत. पूर्वी जोडव्यामध्ये नेहमी हेवी डिझाईन्सचे जोडवे लग्नामध्ये घातले जात असे, पण सध्या नवीन ट्रेंडनुसार असे नाजूक जोडवे घालताना आपल्याला दिसून येत आहेत. तर पाहूयात या जोडव्यांच्या नवीन लेटेस्ट डिझाईन. जोडवे पूर्वी जास्त पाय भरून आणि हेवी जोडवे आपल्या आई आजी वापरत असे, पण सध्या मॉडर्न जमान्यानुसार जोडव्यांमध्ये सुद्धा नवीन आणि अतिशय सुंदर नाजूक जोडवे आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे जोडवे दिसायला एकदम सुंदर आणि नाजूक आहेत. दररोजच्या वापरासाठी जोडवे एकदम बेस्ट आहेत. तुम्हाला साडीवर किंवा ड्रेसवर तुम्ही असे नाजूक जोडवे वापरले तर तुम्हाला दिवसभर कम्फर्टेबल वाटेल. या जोडव्यांच्या खूप सुंदर आणि युनिक डिझाईन आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या असे अंगठी टाईप मीनाकाम भरलेले जोडवे खूपच सुंदर आहेत. जोडव्याला घुंगरू लावल्यामुळे जोडवे अतिशय युनिक युनिक दिसत आहेत. सध्या असे घुंगरू आणि लावलेले जोडवे खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्हाला सुद्धा असे जोडवे घ्यायचे असतील तर तुम्ही ज्वेलरी शॉपमध्ये बनवून घेऊ शकता. एकदम नाजूक जोडवे हवे असतील तर तुम्ही या पॅटर्नचे जोडवे ट्राय करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.